सुरुवातीची बातमी आहे राज्यातील संगणक परिचालकांच्या एका मोर्चाची. येत्या आठ ऑगस्टला राज्यातील सर्व संगणक परिचालक आपल्या मागण्यांसाठी थेट विधान भवनावर धडक मोर्चा काढणार आहेत. जुन्नर तालुक्यातील कर्मचारीही या मोर्चात सहभागी होणार आहेत. नेमक्या काय आहेत या सर्व कर्मचाऱ्यांच्या मागण्या जाणून घेतल्या आहेत आमचे संपादक रायचंद शिंदे यांनी.
प्लॅनिंग काय होतं ते अशा पद्धतीने एकत्र तुम्ही किती वेळा सहभागी झाला? चार वेळा आमचा तो मोर्चा. तालुक्यात टोटल किती झाला? ग्रामपंचायत ही आपली मिनी संसद मानली जाते आणि आज ग्रामपंचायतीचा कारभार ज्या ठिकाणाहून चालतो या ठिकाणी एक संग्राम कक्ष नावाचा एक कक्ष होता, त्याचा आता एक वेगळ्या प्रकारे त्याचं नामकरण झालेलं आहे. त्यामध्ये काम करणारे जे कर्मचारी असतात, संगणक विभाग जो असतो, संगणक विभागामध्ये काम करणारे जे कर्मचारी आहेत हे सगळे कर्मचारी लवकरच विधान भवनावरती एक मोर्चा काढणार आहेत. त्यांच्या नेमक्या काय मागण्या आहेत आपण त्या जाणून घेणार आहोत. तालुक्यातले सगळे हे कर्मचारी माझ्यासोबत आहेत. आपण पाहू शकतोय त्यांनी एक निवेदन प्रसिद्ध केलं आहे आणि आपला आवाजवरती आज ह्या सगळ्या मागण्या ते मांडणार आहेत. आपल्यासोबत या संघटनेचे तालुका अध्यक्ष आहेत, आपण त्यांना विचारणार आहोत नेमक्या तुमच्या काय मागण्या आहेत आणि किती तारखेला तुम्ही हा सगळा मोर्चा काढणार आहात.
आम्ही सन दोन हजार अकरापासून संग्राम या प्रकल्पामध्ये कार्यरत असून सन दोन हजार पंधराला संग्राम या प्रोजेक्टचा कार्यकाळ संपला आणि त्यानंतर आम्ही नागपूरला हिवाळी अधिवेशनच्या वेळेस मोर्चा काढला. त्यावेळेस आम्हाला माननीय ग्रामविकास मंत्री पंकजा मुंडे यांनी आश्वासित केलं की तुम्हाला पुन्हा या कामावर रुजू करण्यासाठी आम्ही एक जी आर काढू आणि त्यानंतर तुमचे जे जुने संगणक परिचालक आहे त्यांना पूर्ववत कामावर घेऊ. पण त्यानंतर त्यांनी फक्त आश्वासित केलं आणि आमचे जे जुने संगणक परिचालक होते त्यांना कुठल्याही प्रकारचा न्याय त्यांनी दिलेला नाही आहे. आणि त्यानंतर संग्रामचं नामकरण करून आपले सरकार सेवा केंद्र स्थापन करण्यात आलेले आहे. पण त्या आपले सरकार सेवा केंद्र स्थापन केल्यानंतर आमचे जुने संगणक परिचालक आहेत त्यांना काही निवड केलेली नसून त्या ठिकाणी नवीन पदभरती केलेली आहे आणि राजकीय हेतू किंवा सामाजिक हेतू ठेवून त्यांनी त्या ठिकाणी दुसरे ऑपरेटर संगणक परिचालक भरती केलेली आहे. आणि या का सन दोन हजार अकरापासून आम्ही काम करत असून देखील जे शासनाचे योजना असेल किंवा जे ग्रामपंचायत दप्तर आहे एक ते अठ्ठावीस नमुने असतील किंवा एक ते तेहतीस नमुने असेल ते आम्ही पूर्वीपासून ऑनलाईन करत आलेलो आहे.
पण हे जे आम्ही काम केलेलं आहे त्याचा कुठल्याही प्रकारचा योग्य म मोबदला आम्हाला दिलेला नाही. जे आरमध्ये आम्हाला संग्राममध्ये असताना आठ हजार दोनशेचा मोबदला दे देण्यात येईल असे सांगण्यात आले होतं, पण प्रत्यक्ष आम्हाला ऑनलाईन पेमेंट करून फक्त तीन हजार चारशे ते तीन हजार आठशे रुपये मानधन दिलेले आहे. त्याच्यानंतर आता हे आपले सरकार सेवा केंद्र स्थापन क करून आम्हाला जी आरमध्ये सहा हजार मानधन देण्याचं त्यांनी दिलं होतं, परंतु आम्हाला आता ऑनलाईन जे पेमेंट होते त्यामध्ये सुद्धा कटिंग केली जाते. पेमेंट तीन हजार होते, चार हजार होते किंवा पेमेंट कट का का होते त्याची कल्पनासुद्धा आम्हाला दिली जात नाही किंवा डिक्लेरेशन.
पेमेंटचा विषय आहे आणि अनेक मागण्या तुमच्या आहेत. खरं तर आपण पाहतो एकीकडं संगणीकृत हा सगळा कारभार सुरू आहे, महसूल विभाग असेल किंवा ग्रामपंचायत लेवल असेल, पण ह्या सगळ्या मागण्या तशाच आहेत, पूर्ण होत नाही आहेत. काय सांगाल तुम्ही, अजून काय मागण्या आहेत तुमच्या?
अजून मागण्यांमध्ये सर, काही ग्रामपंचायत ग्रामीण भागात असल्यामुळे त्या ठिकाणी मोबाईलला रेंज नसते, तर त्या ठिकाणी काही मेल वगैरे आलेले पाहता येत नाहीत, त्यामुळं काही कामं खोळंबतात. त्यामुळं ते पाहण्यासाठी इकडची कामं काही अपूर्ण राहतात. ही एक मागणी आहे की त्यांना काहीतरी सूट द्यावी, काही टार्गेट सिस्टीम आहे ती बंद करण्यात यावी. त्याचप्रमाणे क्लस्टर सिस्टीम आहे, एका ग्रामपंचायतला जवळजवळ आता हे तीनशे सुविधा देण्यात आलेल्या आहेत आपले सरकार सेवा केंद्रातून, तर तसे कामं पाहिले तर एका परिचालकाला भरपूर कामं होतात. त्यामुळं एका परिचालकाकडे तीन तीन चार चार पाच पाच ग्रामपंचायत आलेले आहेत क्लस्टरमध्ये, तर त्यामध्ये काहीतरी बदल करण्यात यावा अशी एक मागणी आमची.
खूप साऱ्या मागण्या आहेत. काही महिला कर्मचारी आहेत आपल्यासोबत, या बाजूला आपण पाहू शकतोय, त्यांच्यासुद्धा मागण्या असतील. साधारण तुम्ही किती वर्षापासून जॉब करताय आणि हा जॉब करून काय चुकल्यासारखं वाटतं?
तसं चुकल्यासारखं काय वाटत नाही. एक आम्हाला त्यांनी रोजगारच द्यायचा प्रयत्न केला आहे, पण त्याचं योग्य आम्हाला मोबदला दे दिला जात नाही आहे. आमच्याकडनं काम भरपूर केलं जातं, आमचं टार्गेटही पूर्ण असतं, परंतु आमचे जे बाकीचे क म कर्मचारी आहेत ते आता त्यांनी मोबाईल ॲपवर प्रेझेंटी लावायचं हे केलेलं आहे. एखाद्या वेळेस प्रेझेंटी लागली जात नाही, एखाद्या वेळेस रेंज नसते, दहाच्या आतच प्रेझेंट, दहा ते सव्वा दहाच्या आतच प्रेझेंटी लावायची, असे काही त्यांनी टार्गेट ठेवलेले आहे. त्यामुळे आम्हाला प्रेझेंटी लावायला जर जमलं नाही मग त्यातही आमचा पगार कमी होतो.
आमच्या मागण्या हेच असणार आहेत का आमचं पेमेंट वेळच्या वेळी द्यावं आणि त्यांनी टार्गेट जास्त काही ठेवू नये.
महिला कर्मचारी म्हणून तुम्हाला या ठिकाणी काम करताना काय अडचणी येतात का? नेमकं सरकारकडे तुमच्या काय मागण्या आहेत?
पेमेंटचंच आमचं आणि लेडीजच्या काही सुविधा आहे, सुरक्षा आहे, त्याच्यासाठी तुम्ही काय योजना केल्यात, काय हे केलेले आहे ते पण कळवायला पाहिजे. आता मिटिंग विटिंग काही असतं, काही महिला लांबून येतात, रात्री वित्रीचं म्हणजे उशीर लांब गा ग्रामपंचायती असतात त्यांना गावापासून लांब, तर त्यांना येण्या जाण्याचं साधन नाही, काय नाही, तर त्यांचं म्हणजे असं काही आहे का ह्यांच्यासाठी सुविधा, हे पण असं त्यासाठी मोर्चांचं आयोजन केलेलं आहे.
खरं तर हा आठ तारखेला हा मोर्चा आहे. ऑगस्ट दोन हजार सोळापासूनच्या ह्या सगळ्या मागण्या आहेत. चार वेळा यापूर्वीही असे मोर्चे काढलेले आहेत, पण या विभागाकडे कुणी लक्ष देत नाही. आपण पाहू शकतोय माझ्या पाठीमागं या ठिकाणी एक अपंग कर्मचारी आहेत. खरं तर अनेक समस्यांच्या वेढ्यात ही सगळी संघटना आहे. काय सांगाल तुम्ही, नेमके तुमचे काय प्रॉब्लेम आहे? कारण हे सगळं अशा पद्धतीने तुम्ही काम करताय आणि मग ह्या मोर्चामध्ये सहभागी होताना तुमच्या काय मागण्या आहेत नेमक्या?
आमच्या मागण्या हेच की आमचं पेमेंट वेळेत व्हावं असं वाटतं आहे आम्हाला.
पण पेमेंट काय अजून वेळेत झा होत नाही.
पेमेंटचा प्रश्न आहे सगळ्यांचाच आणि मागण्या पण विविध आहेत. आपण पाहू शकतो याच्यामध्ये साधारण एक अकरा मागण्या आहेत वेगवेगळ्या. ह्या सगळ्या मागण्या या आंदोलनानंतर विधान भवनावरती हा जो मोर्चा होणार आहे त्यानंतर तरी सुटतील का, हाच प्रश्न या निमित्ताने उपस्थित केला जातो. रायचंद शिंदे, Aapla Awaj, Junnar.